नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे चार हजार तीनशे सदतीस क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे त्र्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे छत्तीस रुपये. पुढील बाजार समिती परतूर. आवक आलेली आहे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे पंधरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड. आवक आलेली आहे तुरीला नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे कळंब यवतमाळ. आवक आलेली आहे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार पाचशे रुपये मिळालेले आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.